खोपोली नगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य इलेक्शनला सुरुवात झाली आहे. त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीप शेंडे यांनी साजगाव येथील विठ्ठल रखमाई यांचे दर्शन घेऊन आपल्या प्रचाराचा नारेल वाढवण्यात आलं. यावेळी त्यांच्यासोबत 15 वार्डातील सर्व उमेदवार नगरसेवक पदाचे यांनीही कुलदीप शेंडे यांच्यासोबत दर्शन घेत आपल्या प्रचाराचा नारेल साजगाव येथील विठ्ठल रखमाई मंदिरामध्ये वाढविला. त्याचप्रमाणे त्यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात सारसन या गावातून करण्यात आली. त्याने ताखई गाव व तसेच पटेलनगर, शिलफाटा, सारसन व मिल ठाकूरवाडी, मिलगाव व अन्य नगरामध्ये त्यांनी आपल्या प्रचारास सुरुवात करण्यात आली. वार्ड क्रमांक 9मधील उमेदवार सोबत घेऊन आपला प्रचारास सुरुवात केली व त्यांना नागरिकांकडून चांगल्या पद्धतीने प्रतिसादही मिळत आहे व सर्व नगरामध्ये वार्डांमध्ये फिरल्यानंतर त्यांची आरती अर्चना ही नागरिकांनी त्यांचं जंगी स्वागतही केले व त्यांच्या स्वागतार्थ सर्वांनी कुलदीप शेंडे हे भरघोस मताने निवडून येतील असं नागरिकांकडून चर्चेला उधाण आलेला कुठेतरी दिसत आहे. याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
आपल्या खोपोली आणि खालापूरकरांचं, कर्जतकरांचं, सर्वांचं जे श्रद्धेचे स्थान आहे धाकटी पंढरी, धाकटी पंढरी आपलं जे विठ्ठल रखुमाईला आम्ही नमन करून आम्ही या शिवसेना BJP RPI युतीचा आज पूर्णपणे प्रचाराचा प्रारंभ केलेला आहे. आजचा या संपूर्ण उमेदवार आणि आमचे कार्यकर्ते आहे तो जोशपूर्ण पूर्ण वातावरणामध्ये आम्ही हे पूर्णपणे त्याचा नारळ फोडलेला आहे. त्याचबरोबर या तुम्हाला सर्वांना मी विश्वास देतो, कार्यकर्त्यांचा जोशपूर्ण संपूर्ण हे बघून त्यामध्ये खोपोली नगरपालिकेवर शिवसेना BJP युतीचा, RPI युतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे.